पंढरपूर पुरवठा निरीक्षकावर नेमकं कुणाचा वर्धास्ता नाईक यांच्या मनमानी कारभाराचं पितळ उघडकीस गेल्या अनेक दिवसांपासून बार्शीतील पुरवठा कार्यालयातील भ्रष्टाचारी कामकाजाचं पितळ वारंवार प्रसारित करण्यात येत आहे या कार्यालयात लाचलुचपत प्रतिबंधक विभागाची कारवाई झाली तरी पहिले पाडे पंचावन्न या पद्धतीनं या कार्यालयातील भ्रष्ट कारभार सुरळीत सुरूच आहे याबाबत खासदार प्रणिती शिंदे यांच्याकडे स्थानिक ग्रामस्थांनी तक्रार केली यानंतर खासदार प्रणिती शिंदे ही संबंधित पुरवठा निरीक्षक यांना धारेवर धरत चांगलीच कान उघडणी केली पंढरपूरचे पुरवठा निरीक्षक हे वारंवार रेशन दुकानदारांवर अन्याय करत वारंवार रेशन दुकानदारांना विटेस धरून सातत्यानं अन्याय करतच आहे या अन्यायविरोधात स्थानिक पातळीवर जिल्हा संघटनांकडून उठाव केला जातोय लेखी तक्रारी देऊन सुद्धा संबंधित पुरवठा निरीक्षकावर वरिष्ठ स्तरावरून कोणतीच कारवाई केली जात नाही पुरवठा निरीक्षकांवर नेमकं कुणाच वरदस्त आहे नेमकं अनधिकृत व्यवहारांना कापाठीशी घातलं जात आहे बारशी पुरवठा लाच प्रकरणी पुन्हा असा प्रकार घडू नये म्हणून सोलापूर जिल्ह्यातील सर्वच ऑपरेटरचं लॉग इन जिल्हा पुरवठा अधिकाऱ्यांना कडक कारवाई करत बंदच केलं मात्र इकडं पंढरपूर पुरवठा निरीक्षकाचा मनमानी कारभार जोमात सुरूच आहे कारवाईबाबत वरिष्ठ अधिकारी बघायची का भूमिका घेतात यावर ग्रामस्थ प्रश्नचिन्ह उपस्थित करतात दुसरीकडे संधी साधून पुरवठा निरक्षक राजकीय दबाव तंत्राचा वापर करण्यासाठी नेते मंडळींकडे सारखे फेऱ्या मारताना प्रथमदर्शनी दिसून येतात या राजकीय मंडळींना गोंधळात आणण्याचं कारस्थान सुसाट वेगानं सुरूच आहे याबाबत जिल्हा संघटनांच्या जिल्हा प्रमुखांकडून घेतलेल्या माहितीच्या आधारे एखादा कार्डधारकाने कार्डवर धान्य घेतल्यानंतर त्या तो लाभार्थी पात्र असल्यानं त्याला शासनाच्या नियमानुसार शासनाच्या कुठल्याही योजनेपासून वंचित ठेवता येत नाही त्यामुळे जिल्हा संघटनेच्या वतीनं कार्डधारक लाभार्थ्यांना आवाहन करण्यात येतं की धान्य बंद होईल अपवाना बळी पडू नये एक प्रकारे तो दिशाभूल करण्याचं कटकार आहे नाही असं जाहीर आवाहन जिल्हा संघटनांच्या वतीनं करण्यात येत आहे पूर्व भागातील उत्तुंग यशाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेलं कन्या कनिष्ठ महाविद्यालय म्हणजे पद्मशाली शिक्षण संस्था संचलित चौभूम पुल्ली कन्या कनिष्ठ महाविद्यालय सोलापूर पूर्व भागातील एकमेव मुलींचं सावित्रीबाईंच्या लेखींचं सा कनिष्ठ महाविद्यालय महा महाविद्यालयाची ठळक वैशिष्ट्ये तज्ज्ञ प्राध्यापकांचं मार्गदर्शन मुलींच्या सुरक्षिततेसाठी पूर्ण व्यवस्था पूर्व भागातील मुलींच्या सर्वांगीण विकासासाठी महाविद्यालय शैक्षणिक ज्ञानासह संगणक कौशल्य विकसित करण्यासाठी महिला व बालकल्याण विभागामार्फत एमएससीआयटी साडे चार हजार रुपयांच्या कोर्सची मोफत व्यवस्था मुलींसाठी सवलतीच्या दरात बसची सोय विद्यार्थिनीच्या सुरक्षिततेसाठी दामिनी पथकाची व्यवस्था राज्य शासनाच्या एकल पालक योजनेअंतर्गत विद्यार्थिनींना दरमहा दोन हजार दोनशे पन्नास रुपयांचे बाल संगोपन योजनेअंतर्गत लाभ अकरावी बारावी मुलींसाठी मोफत पुस्तक पेढी क्रीडा क्षेत्रात विभागीय स्टेट नॅशनल लेवल पर्यंत कामगिरी करण्यासाठी तज्ज्ञ क्रीडा शिक्षकांचं मार्गदर्शन विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी स्नेहसंमेलन शैक्षणिक सहल मेडिटेशन शिबिर मेहंदी रांगोळी वक्तृत्व यासारख्या विविध स्पर्धा महाविद्यालयात आयोजित केल्या जातात याशिवाय आंतर महाविद्यालयीन वक्तृत्व संभाषण आणि क्वीज कॉम्पिटिशन मध्ये सहभाग आणि उत्कृष्ट यश सीएसईएस आय सी डब्ल्यू ए ए बी सी ए न्यूज चॅनेलमध्ये मध्ये निवेदक अशी विद्यार्थ्यांची चमकदार कामगिरी कमवा आणि शिका या कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या तत्त्वानुसार मुलींना स्वावलंबी बनवण्यासाठी शिवन क्लासची व्यवस्था मुलींच्या सर्वांगीण विकासाबरोबरच प्रगती सुरक्षितता आणि स्वावलंबन बनवण्यासाठी झटणारे पूर्व भागातील एकमेव महाविद्यालय म्हणजे तो भूमपुल्ली कन्या प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालय आजच प्रवेश घ्या आणि आपल्या मुलींचं भविष्य उज्ज्वल बनवा आमच्या महाविद्यालयाचे काही वैशिष्ट्य आहेत जसे की आमचे महाविद्यालय पूर्णपणे मुलींसाठी आहे आणि मुलींच्या पूर्ण सुरक्षेची हमी आम्ही घेत असतो त्याचप्रमाणे इतर महाविद्यालयापेक्षा आमच्या महाविद्यालयामध्ये तज्ज्ञ प्राध्यापकांचे मार्गदर्शन लाभते आणि त्याचा परिणाम म्हणून इयत्ता दहावीमध्ये विद्यार्थिनींना जे टक्केवारी मिळतात त्यापेक्षा जास्त टक्केवारी इयत्ता बारावीच्या विद्यार्थिन्यांना आमच्या इथं मिळत असते आमच्या यशाची गुरुकुली जी आपण म्हणू शकतो की इतर महाविद्यालयामध्ये बोर्डाची जी, जी परीक्षा असते ऐंशी मार्काची परीक्षा त्यानुसार फक्त एकच पूर्वपरीक्षा घेतली जाते आहे पण आमच्या महाविद्यालयामध्ये ऐंशी मार्काचे दोन सराव परीक्षा व ऐंशी मार्काची पूर्वपरीक्षा असे एकूण तीन परीक्षा घेतली जातात जेणेकरून विद्यार्थ्यांना बोर्ड परीक्षेमध्ये परीक्षा देत असताना सोपं जावं हे आमचा उद्देश असतो आणि त्यामुळेच आमच्या कॉलेजची निकाळाची परंपरा ही नेहमी उत्कृष्ट असते त्यामुळे सर्वांना आवाहन करतो की त्यांनी आमच्या महाविद्यालयामध्ये प्रवेश घ्यावा आत्ता पूर्व विभाग वाचनालयासमोर नारायणराव कुचनच्या शेजारी आशिकल मैदान दोनशे तेरा साखरपेठ सोलापूर संपर्क अठ्ठ्याण्णव पन्नास शून्य चार शून्य चार अठ्ठ्याण्णव शहाण्णव सदतीस एकसष्ट शहाऐंशी छत्तीस